Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. या परीक्षांमध्ये नाशिकच्या चांदवड तालुक्यातील दुधखेड या छोट्याशा गावामधील कुमारी लता बागुल हिनं यश संपादन करून तिची उपजिल्हाधिकारीपदी निवड झाली आहे. घरची परिस्थिती अत्यंत हालाकीची आहे. आई वडील शेतकरी आणि शेतमजूर आहेत. अनेक वर्षांचे आई वडिलांच्या कष्टाचं चीज झाल्याची भावना यावेळी लतानं व्यक्त केली आहे. तिचा जाहीर सत्कार दुधखेड आणि पारेगाव आश्रमशाळा यांच्या वतीनं करण्यात आलाय. यावेळी वडनेर भैरव पोलीस स्टेशनचे API Mayur Bhamre यांच्या हस्ते तिचा सत्कार करण्यात आला. यावेळी तिचे आई वडील कोंडाजी आनंदा बागुल आणि सौ ताई कोंडाजी बागुल, काका काकू अंबादास आनंदा बागुल आणि सौ अनुसया अंबादास बागुल यांच्यासह माजी आमदार शिरीष भाऊ कोतवाल, अमोल भालेराव तसेच विकास भुजाडे, API Mayur Bhamre, Wadner Bhairav police station तसेच अनिल बागुल, PI ACB, सौ संहिताताई पवार, सरपंच पारेगाव आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ यांच्यासह आश्रमशाळेमधील विद्यार्थी आणि शिक्षकवृंद मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. त्याचप्रमाणे संध्याकाळी 6 वाजता लता बागुल हिचे चांदवडमध्ये पेट्रोल पंप या ठिकाणी डीजेच्या गजरामध्ये धूमधडाक्यात स्वागत करण्यात आलं आणि सत्कार देखील करण्यात आला.
झाड कितीही मोठं झालं तरी ते आपल्या मुळांना विसरत नाही. ही गोष्ट जशी आहे तशी मी माझ्या आई वडील, माझ्या बहिणी यांना कधीही विसरणार नाही किंवा आपलं गाव. मान्यवरांनी ज्या माझ्याकडून अपेक्षा व्यक्त केल्या आहेत की सर्वसामान्यांचे प्रश्न सुटले पाहिजेत, त्या अपेक्षा मी भविष्यात नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल अशी मी त्यांना आश्वासना देते. बाकी माझा प्रवास सांगायचा झाला तर क्षणाला क्षण आणि दिवसाला दिवस जोडत आयुष्य पुढे सरकत असते. कधीतरी, कुठेतरी, केव्हा तरी असा क्षण येतो जो अख्खं आयुष्यच बदलून टाकतो. हा जो क्षण आला आहे, यामध्ये सिंहाचा वाटा असणारे माझे आई वडील, माझ्या तीन बहिणी, माझा मित्र मनोहर आणि माझे सर्व आतापर्यंत भेटलेले शिक्षक व मार्गदर्शक यांचा या यशामध्ये सिंहाचा वाटा आहे. मी जरी अभ्यास करत होती, पण मानसिक किंवा आर्थिक आधार तो माझ्या आई वडिलांनी, माझ्या मित्रांनी व माझे कलिग्स यांनी दिलेला आहे. अभ्यास करता करता अभ्यास करता करता असे क्षण आले जेव्हा असं वाटलं की अभ्यास सोडून द्यावा, पण यावेळी यांनी वेळोवेळी मार्गदर्शन करून माझी इच्छा जागृत ठेवली की तू करू शकतेस आणि त्याच बळावर मी आज इथपर्यंत गेलेली आहे. 2019 मध्ये मी अभ्यासाची सुरुवात केली आणि सुरुवातीला मी UPSC करण्याचा निर्णय घेतला. मला वाटलं एका वर्षात UPSC crack करेल आणि डायरेक्ट कलेक्टर होईल. त्यासाठी पुण्याला जायचं होतं. पुण्याला जाण्यासाठी मी घरी विनंती केली की मला घरी पुण्याला जायचंय आणि मी एका वर्षात पास होणे. ग्रॅज्युएशन नंतर आपल्या तिकडे काय आहे की आता इथं लग्न होते, समाजाचे टोमणे तर आईवडिलांना ऐकावं लागतच होते, पण आजूबाजूचे सर्वच बोलत होते, तरी त्यांनी खंबीर राहून मला साथ दिली आणि पुण्याला पाठवले. सुरुवातीला UPSC करताना पहिल्या दोन प्रयत्नात मला अपयशही आले. तेव्हा वाटले आपण या क्षेत्रासाठी बनलेलंच नाहीये. नंतर मी MPSC करण्याचा निर्णय घेतला. MPSCचा पण 2021ला ग्रुप C मध्ये माझी एक्साईज सब इन्स्पेक्टर म्हणून निवड झाली आणि यशाला सुरुवात झाली. यानंतर एक्साईज नंतर RFO आणि आता थेट जिल्हा उपजिल्हाधिकारी म्हणून निवड झालेली आहे. पण हा क्षण येण्यासाठी काही एक दिवस लागलेला नाहीये. 2019चा तो इथून सुरुवात होती की वणीला कोण सोडणार, वणीला सोडणार तर तिथून परत पुढे जाणार. या सगळ्यात माझ्या वडिलांनी, आई वडिलांनी कधीही एक रुपयाची कमतरता येऊ दिली नाही. मी त्यांना सांगितलं मला पैसे लागत आहे, त्यांच्याजवळ पैसे असो किंवा नसो, पण त्यांनी मला वेळोवेळी पैसे पाठवले. माझ्या बहिणी, बाळा तू कर, तू करू शकतेस, आमच्यासारखं तुला घरी थांबायचं नाहीये. या त्यांच्या या सपोर्टसाठी मी प्रत्येक दिवशी लढायची आणि आज त्यांच्यामुळेच मी इथं उभी आहे. कदाचित ते नसते तर मी आज इथे नसते उभी. मी खूप भाग्यवान आहे की मला असे आई वडील भेटले. जर शिकलेले असते तर कदाचित त्यांनी माझं लग्न करून दिलं असतं, पण ते शिकलेले नसताना माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. त्यांचे आज मी खूप ऋणी आहे. माझ्यासोबत असणारे माझे कलिग्स, माझे मित्र यांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन केले आणि मी आज इथपर्यंत आले. MPSCच्या पहिल्या प्रयत्नात मला इंटरव्ह्यूला कमी मार्क आले आणि माझं तिथे सिलेक्शन झालं नाही, पण ह्या वेळेस सिलेक्शन झालं आहे. तुम्ही सर्वजण इथं मला ऐकण्यासाठी आलात आणि माझे दोन शब्द एवढे आतुरतेने ऐकून घेतले, त्याच्यासाठी मी तुमची खूप आभारी आहे. माझ्याकडून कोणी प्रेरणा घेऊ न घेऊ, पण त्यांच्यामध्ये अगर इच्छा जरी निर्माण झाली की आम्ही पण आयुष्यात काहीतरी करू, तर मी स्वतःला भाग्यवान समजेल की आपल्यामुळे कोणीतरी अभ्यासाची तयारी तरी दाखवत आहे. ग्रामीण भागातील पालकांनी मुलांना केवळ लग्न लग्न म्हणजे काही आयुष्य नाहीये. लहान लहान वयात मुलींचे लग्न झाले की पुढे काही भविष्य नसतं. एकदा लग्न झाले म्हणजे संसाराच्या जाळ्यात अडकतं माणूस आणि प्रगती थांबते. लग्नानंतर पण शिकतात, पण अशी खूप कमी उदाहरणं असते की तिथे मुली शिकतात. त्यामुळे आईवडिलांनी फक्त लग्न या विषयाकडे मुलींना आकर्षण किंवा लग्न करून दिलं म्हणजे आपली जबाबदारी संपली असं नाहीये. तुम्ही त्यांना संधी द्या, स्वप्न बघण्याची इच्छा द्या, त्यांच्या पंखांना बळ द्या.
याचप्रमाणे कर्तृत्व करत आपलंही नाव मोठं करावं अशी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. या अभ्यासाच्या वाटचालीवरती अत्यंत कठोर परिश्रम करत एक्साईज इन्स्पेक्टर, त्यानंतर RFO आणि त्यानंतर आता उपजिल्हाधिकारी या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या सर्वोच्च पदावरती त्यांनी पादाक्रांत करत आपल्या यशाची ही जी भरारी आहे ती अशी कंटिन्यू चालू ठेवलेली आहे आणि भविष्यात देखील त्यांचं हे काम, त्यांचं हा नावलौकिक अधिकाधिक उंचावत जावा अशी मी ईश्वराची चरणी प्रार्थना करतो. आणि जाता जाता अत्यंत थोडक्यामध्ये त्यांच्या आयुष्याबद्दल जर सांगायचं झालं तर गुरु ठाकूर यांनी सुंदरसं सांगितलेलं आहे. नशिबास कर हवे तेवढे वार म्हणालो, मानणार न मी कधी तरी हार म्हणालो. नशिबास कर हवे तेवढे वार म्हणालो, मानणार न मी कधी तरी हार म्हणालो. केला सौदा संकटांसवे अन व्यथेला खुशाल यावे उघडे आहे दार म्हणालो. लढलो नाही, लढलो नाही, लढलो, भिडलो आयुष्याला. लढलो नाही, लढलो, भिडलो आयुष्याला. राखेतून उठलो आणि एल्गार म्हणालो. राखेतून उठलो आणि एल्गार म्हणालो. आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना पुनश्च एकदा शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी वडनेर भैरव पोलीस स्टेशनच्या वतीने शुभेच्छा देऊन इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संजय जाधव, सी 24 तास, चांदवड, नाशिक.